कोल्हापुरातील साडेचार वर्षीय देवराज नलवडे या स्केटिंगपटूनं तब्बल 15 किलोमीटरचं अंतर 51 मिनिटात पार करत विश्वविक्रमाला गवसणी घातली. फाईव्ह स्टार MIDCमध्ये हा उपक्रम पूर्ण करताच चिल्ड्रन्स बुक ऑफ रेकॉर्ड आणि नॅशनल बुक ऑफ रेकॉर्डचं प्रमाणपत्र देऊन देवराजचा सन्मान करण्यात आला. कोल्हापुरातील ॲडव्होकेट कृष्णराज नलवडे, आई वैभवी नलवडे यांचा सुपुत्र देवराजनं प्रशिक्षक तेजस्विनी कदम, ॲडव्होकेट धनश्री कदम यांच्या मार्गदर्शनाखाली स्केटिंगच्या विश्वविक्रमाला गवसणी घातली आहे. उद्योगपती धीरज समर्थ यांच्या उपस्थितीत कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत त्यानं स्केटिंगला सुरुवात केली आणि अवघ्या 51 मिनिटात चिमुकल्या देवराज नलवडेनं 15 किलोमीटरचं अंतर पार करत विश्वविक्रम पूर्ण केला. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार, आजरा बँकेचे व्हाईस चेअरमन सुनील मगदूम, इचलकरंजीचे उद्योगपती लुनचंद चालेजा, अभियंते बबन खोत, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक पांडुरंग पाटील, जिल्हा स्केटिंग संघटनेचे चेअरमन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते देवराजला चिल्ड्रन्स बुक ऑफ रेकॉर्ड आणि नॅशनल बुक ऑफ रेकॉर्डचं प्रमाणपत्र आणि ट्रॉफी, त्याचबरोबर उत्कृष्ट बाल स्केटर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. विश्वविक्रमाचे निरीक्षक म्हणून प्राध्यापक महेश कदम यांनी काम पाहिलं.